ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार. कामोठे शहरमधील मानसरोवर येथील मनमोहन मिठाईजवळ क्विक बाईट्स फूड या फास्ट फूडच्या शॉपचे उद्घाटन पनवेल महानगरचे महासचिव संतोष मजबुले यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास पनवेल महानगरचे खजिनदार विजय घोबाळे, खांदा कॉलनीचे अध्यक्ष कविता वाघमारे, ज्येष्ठ नागरिक संघाचे पनवेल महानगरचे अध्यक्ष PU Tayde, Vanchit Bahujan Aghadi Kamothe शहर अध्यक्ष महेंद्र अरसुडे व संपूर्ण टीम, कामोठे शहर महिला आघाडी अध्यक्षा एकताताई जाधव, कामोठे ज्येष्ठ नागरिक संघाची पूर्ण टीम व महिला पत्रकार दीपाली कांबळे उपस्थित होत्या. सदरील शॉपचे मालक संतोष चव्हाण व निलेश राठोड यांना वंचित बहुजन आघाडी पनवेल महानगरतर्फे आपल्या व्यवसायाची आमच्याकडून होईल तेवढी प्रसिद्धी करून आपल्या पाठीशी सदैव उभे राहू याचे आश्वासन देऊन पुढील वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
सांगा, आज आपल्या नवीन व्यवसायाचं उद्घाटन झालं, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
थोडीशी.
नमस्कार, माझं नाव प्रीती. आम्ही इकडं छोटंसं रेस्टॉरंट खोललं आहे. आमच्याच रेस्टॉरंटचं नाव आहे क्विक बाईट फूड. आम्ही इकडं सकाळच्या नाश्ता आणि रात्री म्हणजे संध्याकाळचं चायनीज डिश असं आम्ही ठेवलं आहे. सकाळी आपल्याला पावभाजी, मिसळपाव, असे इडली डोसा असे वेगवेगळे पदार्थ भेटेल जे आपण नाश्त्यामध्ये खाऊ शकतो. आणि संध्याकाळचे आम्ही चायनीज डिश ठेवले, जसं नूडल्स, फ्राईड राईस असे आम्ही वेगवेगळे पदार्थ ठेवले.
चव्हाण आहे. सगळे आल्याबद्दल, सगळे कार्यकर्ते आल्याबद्दल मी लय आभार आहे. लय लय खुश आहे आज मी. माझं ते ड्रीम होता की असं उघडायचं म्हणून, ते आज पूर्ण झालं, लय खुश आहे.
नाही, हे हॉटेल खोलायची संकल्पना आपल्या कशी सुचली? आपण याच्या पहिले कुठे काम केलं होतं?
मी पहिला ते चेंबूरचं इथं काम केलं होतं. आता सध्या आता मला असं वाटलं की थोडा मला एक्सपिरियन्स झाला म्हणून मला आता थोडा स्वतःचं खोलायचं, स्वतःचं करायचं म्हणून असं वाटलं.
कुठच्याही खाद्यपदार्थाचा मेन कुक असतो, तर आपले खाद्यपदार्थ कोण बनवणार? आपण बनवणार की कोण माणूस आहे?
हा, माझ्याकडे दोन माणूस आहे. एक आहे इडली डोसा आणि वडापाववाल्याचा तो वेगळा आहे. एक चायनीज आयटम जो बनवतो तो वेगळा आहे.
अच्छा.
हा.
अजून आपल्याकडे काय काय स्पेशालिटी असणार?
स्पेशल डिश आमच्याकडे चिकन 65 भेटणार संध्याकाळच्या टायमाला. चिकनच्या आयटममध्ये ना सगळं चिकन 65 भेटणार, पनीर चिकन भेटणार, ते चिकन आयटम सूप भेटणार, चिकन सूप भेटणार. तुम्हाला वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या टाईम असं भेटणार, तुम्हाला कंटिन्यू भेटणार. 2 तासानंतर.
ठीक आहे, भावी वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.